नमस्कार, मी नीलम, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण गणपती बाप्पाची एक रांगोळी कशी काढायची ते बघणार आहोत. तर ही अगदी छोटीशी रांगोळी आहे. रोजच्या देवपूजेमध्ये तुम्ही देवाऱ्यावर काढू शकता किंवा आता मार्गशीर्ष महिना चालू होत आहे तेव्हा लक्ष्मीपूजेच्या पुढे सुद्धा तुम्ही ही रांगोळी काढू शकता. रांगोळी अतिशय सोपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी इथं कशी काढायची ते सांगितलेलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथं मी सुरुवातीला पांढरी रांगोळी घेतलेली आहे आणि आता ही रांगोळी मी गॅसच्या आपल्या किचनच्या ओट्यावर काढत आहे, कारण देवाऱ्यात मी सकाळीच काढलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, अशी डिझाईन जी आपण रांगोळीमध्ये डिझाईन करतो अशा डिझाईन चार डिझाईन आपल्याला काढून घ्यायच्या आहेत एकसारख्या. त्याच्यासोबत लगेच त्याला लागून लागून चिकटूनच त्याला काढायचे आहेत असे चार डिझाईन. त्याच्यानंतर वरती तीन डिझाईन काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला आडवा यस काढून घ्यायचा आहे. व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघितलात तर तुम्हाला सुद्धा खूप छान प्रकारे काढता येईल. बघू शकता आडवा यसचा आकार काढून घेतला आहे, जो की गणपती बाप्पाचा सोंडीचा आकार होणार आहे आपल्या. व्हिडिओ फास्टमध्ये अजिबात केलेला नाही, तुम्हाला समजावं म्हणून. आता आपल्याला गणपती बाप्पांचा चेहरा म्हणजे चेहऱ्याचा आकार काढून घेतलेला आहे. आता याच्यानंतर याच्यावरती मुकुट काढून घ्यायचा आहे गणपती बाप्पांचा. यात तुम्ही हवी ती डिझाईन काढू शक शकता एक्स्ट्रा तुम्हाला हवी असेल तर. आता गणपती बाप्पांचे कान काढून घ्यायचे. यानंतर डोळे आणि सोंडेजवळ एक थोडीशी डिझाईन. आता आपल्याला हात काढून घ्यायचे आहेत गणपती बाप्पांचे. तर इथं छोटे छोटे असे बोटं काढत आपल्याला एक हात काढायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक मोदक काढायचा आहे, जो की गणपती बाप्पांच्या हातात असतो. आणि या साईडला आपल्याला गणपती बाप्पांच्या हातात त्रिशूल काढायचा आहे. तुम्ही कमळसुद्धा काढू शकता. खाली पाय काढलेत.
अशा पद्धतीने गणपती बाप्पांची रांगोळी आपली तयार झालेली आहे. बाजूला दोन रेषा देत आहे, या बाजूला आणि या बाजूला. आता या रांगोळीवर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू घालायचं आहे. तर हळदी कुंकू मी गणपती बाप्पांच्या कपाळावरती थोडीशी हळदी कुंकू वाहून घेते. झाली आपली गणपती बाप्पांची रांगोळी तयार.
तर अशा पद्धतीने मी इथं ही रांगोळी काढून दाखवलेली आहे. इथे काढलेली रांगोळी मी पांढऱ्या रंगाने काढलेली आहे. तुम्ही वेगवेगळ्या कलरने सुद्धा ही रांगोळी काढू शकता किंवा यामध्ये रंगभरण करून सुद्धा ही रांगोळी काढू शकता. अशा पद्धतीने जर रांगोळी काढली तर रांगोळी अतिशय सुरेख दिसेल. जर तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल तर नक्कीच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीपूजेपुढे किंवा तुमच्या देवाऱ्यामध्ये ही रांगोळी नक्की ट्राय करा. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी एका ब्लाऊजला कसं डिझाईन करायचं हे सुद्धा शेअर केलेलं आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्कीच जाऊन बघा. तर या चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारचे मला नवनवीन ज्या आयडिया सुचतात त्यासोबत तुम त्या आयडियाज तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तेव्हा तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सब व्हिडिओ बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओसोबत तुमच्यासोबत भेटूया. Bye bye.